सर्वांना नमस्कार. B L W न्यूज नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. मुळामध्ये आज आपण लोकशाही संवर्धित करण्यासाठी मताचा टक्का वाढला पाहिजे म्हणून गल्लीपासून दिल्लीपर्यंत सातत्याने मीडिया असेल, प्रशासकीय अधिकारी असतील, निवडणूक आयोग असेल, सर्वच जण ओरडत असतात. लोकप्रतिनिधी आवाहन करतात, काही सेलिब्रिटी पण आवाहन करतात. त्याचा काय परिणाम झाला हो? त्याचा जर आपण परिणाम पाहिला म्हणजे मेरिटचा अभ्यास करायचा आणि फळ मात्र अगदीच काठावर व्हायचं, काठावर पास विद्यार्थी अशी परिस्थिती तयार झालेली आहे. आणि खास करून उत्सुकता अशी होती की ग्रामीण भागातलं मतदान पासष्ट टक्के, पंच्याहत्तर सत्तर टक्के पर्यंत जातं. बिहारसारखं मागास राज्याचं मतदान पासष्ट टक्क्याच्या वर जातं. आता महानगरपालिका म्हटलं की शहराचा भाग येतो. शहरं म्हटलं की सहसा सुधारलेली पिढी शहरात असते असा एक अंधविश्वास निर्माण झाला की काय अशी परिस्थिती आहे. कारण आपण जर मताची टक्केवारी पाहिली तर थक्क करण्यासारखी, विचार करण्यासारखी आणि कुठेतरी मनामध्ये भीती निर्माण करणारी ती टक्केवारी आहे. पाहिलं आपण आता ठाणे, ठाण्यामध्ये त्रेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. मुंबईमध्ये एक्केचाळीस टक्के, आर्थिक राजधानी भारताची. कल्याण डोंबिवलीमध्ये अडतीस टक्के, नवीन मुंबई पंचेचाळीस टक्के मतदान, उल्हासनगरला चौतीस टक्के, भिवंडी असेल, मीरा भाईंदर असेल अडतीस टक्के मतदान झालेलं आहे. वसई विरारमध्ये पंचेचाळीस टक्के मतदान, पनवेलमध्ये चौवेचाळीस, नाशिक एकोणचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. काय दाखवतात हे आकडे? ही कोणती शहरं सांगतोय आम्ही? हे शहरं महाराष्ट्रातली पुढारलेली, सुधारलेली, जिथं सुशिक्षित लोक या शहराकडे बघून महाराष्ट्राला दिशा मिळेल असं एकेकाळी वाटत होतं. आणि ही माणसं मताचा अधिकार वापरत नसतील तर ही नेमकं करतात काय मग, हा एक मोठा प्रश्न आहे. बरं, सुट्टी देण्यात आलेली होती शासनाकडून, तर चांगल्या पद्धतीचं नियोजन झालेलं होतं. जळगावमध्ये चौतीस टक्के मतदान, अहिल्यानगरला अठ्ठेचाळीस टक्के मतदान, पुण्यामध्ये छत्तीस टक्के पॉईंट काहीतरी मतदान. पुण्यामध्ये जे शिक्षणाचं माहेरघर आहे, सांस्कृतिक शहर आहे, आणि असं पुणे कुठे चाळीस टक्के सुद्धा क्रॉस करत नाही. पिंपरी चिंचवडला एक्केचाळीस टक्के मतदान होतंय, सोलापूरला एक्केचाळीस टक्के मतदान झालेलं आहे, सांगलीला एक्केचाळीस टक्के, छत्रपती संभाजीनगरमध्ये त्रेचाळीस टक्के मतदान झाले, नांदेड वाघाळामध्ये त्रेचाळीस टक्के मतदान.
ही सगळी शिकलेली माणसं शहरात राहतात आणि मतदान का करत नाहीत? लातूरमध्ये त्रेचाळीस टक्के, परभणीला एकोणपन्नास टक्के मतदान झालेलं आहे, अमरावतीला एक्केचाळीस टक्के मतदान, अकोल्याला त्रेचाळीस टक्के, नागपूरमध्ये एक्केचाळीस टक्के मतदान, मुख्यमंत्र्याचं शहर, चंद्रपूरमध्ये अडतीस टक्के, इचलकरंजीला सेहेचाळीस टक्के, जालन्यामध्ये सेहेचाळीस टक्के मतदान. ही मताची आकडेवारी जर आपण सगळी पाहिली तर ही भीतीदायक आहे. नुसतीच भीतीदायक नाही तर येणाऱ्या काळामध्ये काळ कठीण आहे. मताचा अधिकारच आम्ही वापरत नसू तर लोकशाही कशी जिवंत राहील, चांगले लोकप्रतिनिधी कसे सत्तेत येतील आणि चांगले लोकप्रतिनिधी सत्तेत नाहीत तर मग मात्र अतिशय महत्वाचं एक विधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच निवडणुकी संदर्भामध्ये की सुशिक्षित माणसाने निवडणुकीकडे दुर्लक्ष करू नये, अन्यथा अशिक्षित माणसं, अज्ञानी माणसं किंवा कमी शिकलेले माणसं सत्तेत येतील आणि हे सगळ्या सुशिक्षित माणसांना गुलाम करतील आणि त्यावेळेस खरी लोकशाही धोक्यात असेल. हे जे काही म्हणणं आहे ते म्हणणं तंतोतंत खरं होणार की काय अशी परिस्थिती सध्याला तयार होत आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे. या निवडणूक आयोगाने मत मताचा अधिकार देणारी संख्या वाढवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले पाहिजे. नाही तर उगा निवडणूक आली म्हणजे तहान लागली की विहीर खोदण्याचा प्रकार जसा म्हणतो तसं निवडणूक आली की नवीन नवीन कुठले उपक्रम करण्यापेक्षा तीनशे पासष्ट दिवस निवडणूक आयोग याच उपक्रमामध्ये राहिला तर बाकीचे जे काही त्यांचे धंदे सुरू आहेत ते कुठेतरी कमी होतील आणि लोकशाहीवर फोकस या स्वायत्त संस्थेचा असलं पाहिजे. अन्यथा इतर गोष्टीमध्ये त्याची जी काही नाक खुपसण्याची निवडणूक आयोगाची प्रक्रिया सुरू झालेली आहे ही कुठेतरी थांबली पाहिजे आणि मताचा अधिकार वाढला पाहिजे, हे मात्र तेवढंच निश्चित आहे.